आई, अगं मेंदू दाब, मेंदू, माझा मेंदू, मेंदू दाब. माझा मेंदू.
गप ये पूनम, रडू नको, गप.
अयो, आय ग.
काय तर भावानं बहिण, मगाशी मी व्हिडिओ टाकला होता तुम्हाला दाजीच्या आयडीवर, पण त्याच्यात काय झालं, फॅन चालू असल्यामुळं भावा बहिणीच्या कमेंट आहेत की दाजी आवाज येत नाही. पण आता बराच टाइम झालेला आहे, पण तरी बी मी व्हिडिओ सोडणार आहे तुम्हाला.
दाब की तिथं. अयो.
काय झालं माहिती का, आपल्या इथं जवळपास चारचाकी गाडी म्हणजे सगळ्या बाहेर गाड्या गेलेल्या आहेत, सगळ्या आहेत दोन गाड्या पण बाहेर गेलेल्या आहेत. आणि त्याच्यात टू व्हीलरवर काय म्हणजे नेता आहे ना तुमच्या पूनम ताईला दवाखान्यात, त्याच्यामुळं काय आहे माहिती का, मस्त मी दुपारीच म्हणलं होतं दवाखान्यात जाऊ, आपलं एक तिसरा माणूस मागं टाकून आपलं दवाखान्यात जाऊन येऊन रातची रात कसं तरी बरं वाटेल ना, एक इंजेक्शन गोळ्या औषध सलाईन भरलं म्हणजे. पण काय तिला म्हणजे आता आज भावानं बहिण दाजीला काय रात्र डोळ्याने उजावं लागते काय, आणि तिला बी काय रातभर झोप येते का नाही, कारण ही जास्त रातभर ठणकणार आहे.
अगं दाबके.
अरे मी तुला मागाशीच म्हणलं होतं आपल्या दवाखान्यात जाऊ, कशाला मोकार. काय आहे माहिती का, आता ही डायरेक्ट ह्याच्यावर पडली डायरेक्ट, त्याच्यामुळे आहे ना की बुवा मेंदू मेंदूला आहे ना बुवा मार फिरला म्हणजे लागाव नाही काय व्हावा नाही किंवा बाबा आता ती कसं झालंय की गाठी अशा म्हणजे टेमकड आलेले आहेत ना, आणि त्याच्यामुळं कसं आहे रक्ताच्या अशा गाठी बनाव नाहीत,
इथं दाब, इथं दाब.
म्हणजे ह्याची दाजीला भीती वाटती जास्त.
अयो.
आई ग.
मग दाजीने दोन तीन गाड्यांना फोन केले बरं का मी. म्हणलं अर्जंट जायचं दवाखान्यात. मग आता मी राजूभाऊला फोन केला होता, योगिताला फोन केला होता. दाजी म्हणले ते घेऊन या, आज जरी गाडी नाही तुम्हाला भेटलं तरी उद्या सकाळ सकाळ घेऊन या.
अगं फोडून टाक किती.
आता भावानं बहिणं कसं आहे, आता आपल्याला म्हणजे उद्याच्याला तिला
दगड दगड जात डोक्यात नाही
दवाखान्यात घेऊन जावंच लागणार आहे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही दुसरा कुठलाच. कसं हे म्हणजे जास्त वाढायला नको आणि तिला एकतर म्हणजे असं काय कोणी टेन्शन दिलं ना की ती सहन होत नाही.
आयो आयो, काय करू आता मी?
आणि काय होतं ही म्हणजे बाहेरच्या माणसाला माहिती आहे की याला थोडं म्हणजे हिला सहन होत नाही, टेन्शन हिला ज्यादा सहन होत नाही, मग आजारी पडती, मग दुखणं येतं हिला.
ते पण टाक. काढ काढ.
आणि मग हीच कसं आहे आपल्या नातेवाईकांना पाहिजे, जे नातेवाईक आहेत ना हीच यांना पाहिजे, दुसरं काही नाही.
आयो आयो आय ग.
हे मी दाबू का पुन्हा?
आयो, दाबा की कुणीतरी दाबा,
बरे सर अपूर्वा बाजूला
दाबा कुणी बी दाबा. अयो.
थांब ना थांब ना, हळूहळू दाबतो. थांब जरा. झेंडूबामची बाटली असेल ना ते ह्याच्यात कुठंतरी ठेवलेली काय नाही.
नाही ना, संपली संप.
हा त्याच्यात बघ बरं एक तापाची गोळी आहे का काय नेमकं. आता टाइम भरपूर झालेला आहे, दहा साडे दहा वाजून गेले आता.
अयो आई अयो, काय करू आता मी, कोणाला सांगू?
ते दुसऱ्याच गोळी कसली बी नको घेऊ इकडे,
हम्म.
नऊशे नव्याण्णव आहे का बघते,
हम्म. हम्म.
नाहीतर मग अंग दुखीची गोळी असली तरी जमन, म्हणजे डोकं फिकर आहे मग जरा. पिवळ्या हिरव्या हिरवी पा हिरवं पाकड आहे का
ही
बघून इकडं. ती नाही ती नाही गोल नाही, अशी लंबोळी गोळी आहे, लंबोळी.
आ, अयो, किती दाबायला पाहिजे.
इथं वर वर
अयो, तिथं नका हात लावू.
नाही, तिथं नाही हात लावायचं.
माथ्यावर पण दुखतंय. कसं होणार आता माझं?
तुला मागाशीच म्हणलं होतं आपलं काय आहे, म्हणलं आपण पुढे काय ते गा मग जाऊ डायरेक्ट दवाखान्यात ॲडमिट होतो तिथं. पण तू आता काय ही म- आता अख्खी रात्र अशी जर इवळत काढायची म्हणल्या आरडत ओरडत सहन व्हाय ना, एकतर तुला ते दुखत आहे ठणकत आहे.
अयो,
हा.
सोसाना मला. काय करू? शेका माझं डोकं, मला लय कसं तरी होतंय.
अरे अपूर्वा, ती पाण्याची बाटली आहे ना, ती पाण्याची नाही का ती ही ती ब- फुगा काय म्हणतात त्याला, ती ती आणा गरम कर, पाणी गरम करा ठेव बरं तिथं ह्याच्यात.
मी ती बर्फ केलता ना मी.
काय?
बर्फ बाटली
बर्फ नाही, ते आहे ना गरम पाण्या गरम नी जरा पाण्याने आहे ना, ही जरा डोकं शिकू आपण चल. हा पिशवी आणा बरं ती गरम जरा.
कुठे आहे ग ती?
बघ बरं पिशवी कुठे आहे ती नेमकी. गरम पाणी करा जरा, थोडं कडक करा चांगलं, आणि म्हणजे जरा डोकं शिकू जरा, ते फरक पडन जरा. काय आहे जे ही अं, डोकं जे आहे ना, अं, म- मार लागला ना इथं, मग ते जरा गरम नाही असं शेकलं ना म्हणजे जरा त्याची कळमळण जरा थोडी जरा बरं वाटेल. म्हणजे आहे का गावली पिशवी?
नाही ना.
अयो, मी
बघ बरं त्यात आहे का पिलू, बघ रे त्या कपाडावर तिकडे त्या ह्याच्यावर आहे का बघ तिकडं कुठं त्या म- रिया म- मांडणीवर तिथं कुठं इकडं तिकडं.
काय करू आता मी? मला लय कसं तरी होतंय.
काय आहे माहिती का भावानं बहिणो, दवाखान्यात आपण अं, आता सध्याच्याला बी निघू शकतो, असं काय नाही, पण गाडी नाही आणि त्याच्यात आहे ना पैशाची अरेंजमेंट नाही, काहीच नाही.
अयो, मी तुम्ही काय करा?
गपला का नाही पैशाचं जरा अवघड आहे. दाजीला उद्या काहीतरी म- काहीतरी करावं लागन.
अयो, ते वता किती याल.
वता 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 मसाला टाका त्याच्यात.
ती यार कुठं ठेवलं गाडी ते नेमकं? मग अशी दोन तीन पुढे वाचल्यात रे.
अहो मला लय कसं तरी व्हायला लागलंय, माझं सगळा मेंदू ना मेंदू दुखायला लागलाय. अयो अयो,
अरे पण तू मागाशीच ऐकलं नाही का? आता दोघं तिघ जण दवाखान्यात गेलो असतो तुला धरून कसं तरी गोळ्या गोळ्या एखादा सलाईन भरलं असतं तर फरक रातभर कमी झाला असता, उद्याच्याला दवाखान्यात जात आला असतं.
माझं कार्ट दुखायला लागलंय. हो का मला असंच होतं. अयो कुठं गेली?
हाय हाय इथंच.
काय का का कसं तरी. अयो अयो अये माझ्या शिरा डोक्यातल्या सगळ्या दुखायला लागल्या.
आता दुखणारच, मार लागलाय म्हणलं दुखत नाही तर काय होईल. थांब थांब, हात काढ.
मला कुठं घेऊन जाणार? अयो
गरम पाणी कडक करा जरा, शेकू जरा.
हो हो करायचं करायचं की. हो काय नाही मला वायना.
काय व्हाय ना.
अयो
थांब थांब, लय ओरडू नको अजिबात.
त्या गार पाण्याच्या पट्ट्या करायची का पिली?
हम्म.
गर गार पाणी आहे ना, मिठाचं पाणी नाही बे. जरा ताप उतरून अंगातला.
हं.
हा,
कसलं कसलं पाणी?
गार पाणी आहे ना, त्याने ब- मिठाच्या पट्ट्या केल्या ना, मग ताप उतरून अंगातला जरा.
हं. हं.
हा,
ताप आहे का?
मग काय ताप आलाय त्याला.
मग नऊशे नव्याण्णव गोळी आणायची.
कुठली असती ती?
अरे आता वाजल्यात किती, सगळं बंद झालं ना नेमकं. त्याच्यात नाही का आपल्याकडे ही गोळी नाही का एखादी नऊशे नव्याण्णव?
मग आता सगळं दुखायला लागल्यावर द्यायची, मग संपले की आता.
कोण ग? कोण दुखत? हं. हं. हो. हये. हं. कोण कोण? हं. हं. बघुळ बघुळ. हं. ते ते काय गा?
गप, रडू नको.
आयो.
आपलं रातचं कसं तरी काढायचे आणि उद्याच्या दवाखान्यात जायचे.
हं.
उशी का काढली डोक्यावर इथं? उशी उशी डोक्यावर उशी घे ना खाली. हो, उशी घे ना खाली. हा,
मी जाऊ का आता तिकडं?
कुठं कुठं तिकडे?
मला आहे ना जाऊ दे.
जाऊ दे, नसली गावात तर काय मग करायचं, कसं करतो.
जाते मी आता. हो हो, थांब थांब. हं. काय लावताय डोक्याला माया?
अरे ते नवरत्न तेल आहे ना, ते लावलं डोक्याला, जरा गार पडून डोकं म्हणलं. जरा शांत वाटन ना डोक्याला जरा, म्हणलं डोकं ठणकत ना तुझं, मग जरा शांत वाटन जरा डोक्याला.
हा. कसलं शांत वाटत? नाही वाटत शांत. हं. वाटत होत शांत, आता नाही वाटत शांत.
मी ना.
दर पोरे ते नवरत्न तेलाच्या पुढे ठेव तिकडे.
हो, ठेवते की.
दर ही ठेव तिकडे. हा
हो नाही. हं.
आई दुखत आहे तुझं, मस्त आम्हाला सगळं कळतंय.
हो.
हा
राहतंय डोकं दुखायचं माझं. हं. हा नाही त्याच्यावर.
हाणून जमत असतं का कुठं?
हं. अयो. अयो.
आता हा ना म्हणल्यावर आता काय कसं काय करायचं? बरं जाऊन दे, आपलं हळूहळू दाब.
हो हो. कोण रडतंय?
कोण नाही रडत गप. ए ठेवलं का रे गरम पाणी?
मी
हो पिशवी का म्हणा कुठं गेली मग पिशवी नेमकी?
पिशवीच गावाना. हा.
बघा ना तिकडे ते ह्याच्यात इकडे तिकडे कुठं ह्याच्यात बघा बरं खाली नेमकी.